दि. बा. पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव. प्रकल्पग्रस्तांचे नेते स्वर्गीय दि. बा. पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने दहावी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, माजी खासदार आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजीव नाईक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ भगत, माजी नगरसेविका फशीबाई भगत, वैजयंती भगत, निशांत भगत, संदीप भगत उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, बॅग्स भेट देऊन गुणगौरव करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या भेट देण्यात आल्या. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.